नमस्कार, SHODH NEWS मध्ये आपले स्वागत. वाळू मिळणार आता किलोवर. ब्रासचे गणित होणार इतिहास जमा. शासनाचे नवे वाळू धोरण 1 मे पासून. यापुढे वाळू ब्रासच्या हिशोबावर नव्हे तर किलोवर मिळणार आहे. राज्य शासनाने अंमलात आणलेले नवे वाळू धोरण 1 मे पासून सुरू होणार आहे. तेव्हापासून राज्यात वाळू आणि खडी ही किलोच्या वजनावर मिळणार आहे. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीच ही माहिती दिली आहे. दरम्यान सर्वसामान्य नागरिकांच्या घरासाठी खडी, वाळू नाममात्र दरात मिळण्याची व्यवस्था केल्याचे विखे यांच्या बोलण्यातून आज तरी दिसत असले तरी खरोखर वाळू माफियांच्या मुसक्या आवळण्यात महसूलची यंत्रणा 100% काम करेल का? वाळू खडीच्या पैशावर डोळा ठेवून काम करणाया शासकीय कर्मचारी यांच्या हे सर्व पचनी पडेल का? जर वाळू व खडी अल्पदरात त्वरित उपलब्ध झाली तर भविष्यात कोणीही वाळू खडीचे साठे करणार नाही. हे धोरण कसे अंमलात येते यावर बरेच काही अवलंबून आहे.
नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटण दाबा.